एकदा घाटावर पेशव्यांच्या स्त्रिया मुली स्नानासाठी गेल्या होत्या. खाड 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 टापा वाजवीत अचानक इंग्रज शिपाई तिथं आले आणि या मुलींना स्त्रियांना हुसकून बाहेर काढू लागले. मनूला राग आला. बाकीच्या बाहेर पडल्या, मनू बाहेर येईना. तेव्हा इंग्रज शिपायानं तिचा हात घट्ट धरला आणि तो तिला ओढू लागला. ती ऐकेच ना. तेव्हा तो इंग्रज शिपाई आपल्या अधिकाऱ्याकडे तिला घेऊन जाऊ लागला. मनून त्याच्या हाताची थोडीशी पकड ढिली केली आणि त्याच्या मनगटाला ती कडकडून चावली आणि तिनं जी धूम ठोकली ती थेट वाड्यावर आली. तो शिपाई तिच्या मागेच वाड्यावर आला, श्रीमंतांच्याकडे आला आणि श्रीमंतांना म्हणाला, ती मुलगी कोण आहे? ती वाड्यावरचीच आहे, ती पेशव्यांचीच मुलगी आहे, मला चावली ती. श्रीमंतांच्या लक्षात आलं, हे दुसऱ्या तिसऱ्या कोणाचं काम नाही, ही नक्की छबेली असली पाहिजे. छबेलीला त्यांनी बोलवून घेतलं आणि तिला विचारलं, छबेली तू चावलीस यांना? छबेलीनं खाली मान घालून होकार दिला. अगं पण का चावलीस? आणि मग एकदम ती कडाडली, आजोबा नदी आपली, आपले घाट आणि या इंग्रजी मड्डमचा काय म्हणून तोरा आणि थाट, यांना जा म्हणा यांच्या देशातल्या नदीवर स्नान करायला. आणि आजोबा अजून एक सांगू का? आजोबा अहो बायका स्नान करतात ना, तिथे आला होता हा मेला, मग चावू नको तर काय करू? श्रीमंतांना काय उत्तर द्यावं, काय बोलावं हेच कळेना. त्या इंग्रजी शिपायाची माफी मनूच्या वतीनं पेशव्यांनी मागितली आणि मनात म्हणाले, मनू अगं हे बोलण्याचं सामर्थ्य जर असतं ना तर शनिवार वाडा सोडून इथे कशाला आला असतो? मनू दहा वर्षाची झाली. विजयादशमीची शिलंगणाची मिरवणूक होती आणि या मिरवणुकीमध्ये अचानक गडबड गोंधळ सुरू झाला. आरडाओरडा ऐकायला यायला लागला. मोरोपंतांनी बघितलं, एक हत्ती पिसाळला होता. तो हत्ती सैरावैरा पळत होता, येईल त्याला पायाखाली तुडवत होता. मोरोपंतांच्या सोबत मनूही होती. पंत मनूला म्हणाले, मनू हात सोडून जाऊ नकोस बरं कुठं. मिरवणुकीतला हा गोंधळ गडबड खूप वाढत गेली, अधिकच वाढली. मनू हे सारं पाहत होती.
तिनं पाहिलं, तो हत्ती पिसाळलाय, अंगावर येतोय. निमिषार्धात मोरोपंतांच्या हाताला तिने एकदम जोरात झटका दिला आणि ती जे पळाली ती सरसर सरसर समोरच्या झाडावर चढली, अगदी शेंड्यापर्यंत गेली आणि तिनं त्या पिसाळलेल्या हत्तीच्या मस्तकावर अशी धापकन उडी घेतली. त्याच्या माथ्यावर घट्ट रुतून बसल्यासारखी बसली. हत्तीच्या दोन्ही कानांनी तिनं हत्तीचे डोळे झाकले आणि तसेच हात घट्ट धरून अगदी गोचीड चिटकल्यासारखी हत्तीच्या मस्तकावर बसली. हत्तीच्या डोळ्यावरती त्याचे कान आल्यामुळे हत्तीला पुढचं काहीच दिसेना. हत्ती थांबला, शांत झाला आणि मग त्यानंतर हत्तीचे माहूत आले आणि हत्तीला त्यांनी साखळदंड घातला. हत्तीवर पकड धरून बसलेल्या या मुलीच्या तळपायावरची शुभचिन्ह एका विद्वान ज्योतिषांनी बघितली आणि मोरोपंतांना ते म्हणाले, पंत, पोरगी मोठी भाग्याची आहे, उज्ज्वल भविष्य आहे तिचं. पोरीच्या पायावर राजलक्ष्मीचा योग असल्याची शुभचिन्ह आहेत. आणि हे भविष्य कथन लवकरच सत्यप्रतीत झालं. मनूच्या लग्नाचा विचार मोरोपंतांच्या मनामध्ये घोळत होता आणि त्याच वेळी झाशी संस्थानचे प्रसिद्ध ज्योतिषी तात्या दीक्षित हे श्रीमंत बाजीराव पेशव्यांच्या भेटीसाठी आले होते. मोरोपंतांनी मनकर्णिकेचं ग्रह नक्षत्रांची ही जन्मकुंडली तात्या दीक्षितांच्या पुढे ठेवली आणि ग्रहाचं इष्ट अनिष्ट सांगण्याबद्दल त्यांना विनंती केली. तात्या दीक्षितांनी मनकर्णिकेची ही जन्मपत्रिका हातामध्ये घेतली आणि मोरोपंतांना म्हणाले, पंत, लेकीचे ग्रह इतके उत्तम आहेत की एखाद्या राजपदावर ती विराजमान होईल. ही मुलगी खचित राणी होणार. गंगाधर बाबा नेवाळकर हे झाशीचे संस्थानाधिपती. रघुनाथ हरी नेवाळकर हे नेवाळकर घराण्याचे मूळ पुरुष. केवळ पराक्रमीच नव्हे तर पारलौकिक अर्थानही थोर पुरुष. वृद्धापकाळ जवळ आल्यानंतर आपल्या धाकट्या भावाला झाशीची सुभेदारी देऊ केली आणि स्वतः काशी क्षेत्री निघून गेले. शिवराव भाऊंना तीन मुलं, कृष्णराव, रघुनाथराव आणि गंगाधर.
थोरला कृष्णराव हा लवकरच मृत्यू पावला आणि शिवराव भाऊंनी कृष्णरावाचा मुलगा, आपला नातू रामचंद्रराव याला लहानपणीच गादीवर बसवलं आणि ते स्वतः ब्रह्मावर्ताला निघून गेले. पण सत्तेच्या मोहापायी रामचंद्ररावांची आई प्रत्यक्ष आपल्या पोटच्या पोराच्या जीवावर उठली. परंतु स्वामीनिष्ठ सेवकामुळं रामचंद्रराव वाचले. तरीही रामचंद्रराव वयाच्या अठ्ठा अठ्ठावीसाव्या वर्षी म्हणजे तारुण्यातच मृत्यू पावले. रामचंद्ररावांच्या पत्नीनं आपल्या बहिणीचा मुलगा दत्तक घेतला आणि त्याचं नाव कृष्णराव ठेवलं. रामचंद्ररावांच्या नंतर त्यांचा चुलता म्हणजे शिवराव भाऊंचा दुसरा मुलगा रघुनाथराव याला गादीवर बसवण्यात आलं. पण रघुनाथराव अतिशय दुर्व्यसनी, वारांगणांच्या गराड्यात राहणारा असा होता, चैनी होता आणि झाशी संस्थांचा काही भाग त्यानं ग्वाल्हेर आणि ओरछा इथल्या सावकारांच्याकडे गहाण ठेवला होता. हे सगळं ब्रिटिशांनी बघितलं आणि झाशीची व्यवस्था त्यांनी आपल्याकडे घेतली. रघुनाथरावांच्या मृत्यूनंतर झाशी संस्थांवर हक्क सांगणाऱ्या चार व्यक्ती पुढे आल्या. त्यापैकी पहिली व्यक्ती रामचंद्ररावांचा दत्तकपुत्र कृष्णराव, दुसरी रघुनाथरावांची गजरा नाटकवाली ही जी ठेवलेली होती बाई, तिच्यापासून झालेला अली बहादूर, रघुनाथरावांची बायको म्हणजे रामचंद्ररावांची आई ही तिसरी व्यक्ती, आणि चौथी व्यक्ती म्हणजे शिवराव भाऊंचे तृतीय चिरंजीव गंगाधर बाबा. ब्रिटिश कमिशननं गंगाधर राव जे शिवराव भाऊंचे पुत्र होते तेच झाशीचे वारस म्हणून त्यांना मंजुरी दिली. झाशी संस्थांचा कर्ज फिटेपर्यंत झाशीची व्यवस्था ब्रिटिशांकडे राहील अशी अट घातली. अठराशे चाळीस मध्ये या सगळ्या कर्जाचा निकाल लागला आणि गंगाधर बाबांच्या बरोबर ब्रिटिशांनी तहनामा केला आणि झाशी संस्थांची मुखत्यारी ही गंगाधरराव नेवाळकरांच्याकडे दिली.